नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया 2023 पूर्ण होऊन 2 वर्ष पूर्ण झाली आहेत. सर्व उमेदवारांना नियुक्तीसुद्धा मिळालेली आहे. आता जिल्हा परिषद अंतर्गत नवीन सरळ सेवा पदभरती प्रक्रिया 2026मध्ये राबवली जाणार आहे. तर या अंतर्गत आरोग्यसेवक पदासाठीच्या प्रत्येक जिल्हानिहाय एकूण किती रिक्त जागा आहेत याच्या आकडेवारी आपल्याकडे RTI आपण टाकणार आहोत प्रत्येक जिल्हा अंतर्गत. तर या अंतर्गत आज आपण RTI जो आहे यामध्ये जाहीर केला होता, फाईल केला होता. जिल्हा परिषद गडचिरोली अंतर्गत आरोग्यसेवक MPW पदासाठी एकूण किती जागा रिक्त आहेत, तर याची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे RTIच्या फाईलमधून. तर पाहू शकता, या पद्धतीने ही माहिती उपलब्ध झाली आहे. रिक्वेस्ट आपण केली होती 11 नोव्हेंबरची स्थिती. तर यामध्ये रिप्लाय काय आहे पाहू शकता. यामध्ये रिप्लाय दिला आहे, the total sanction post MPW male कॅटरीसाठी 299 आणि त्याच्यामध्ये 149 post are currently filled out आणि 150 पोस्ट आर वॅकेंट. म्हणजे पाहू शकता, 150 जागा भरलेल्या आहेत, 149 जागा भरलेत आणि 150 जागा अजूनसुद्धा रिक्त आहेत. तर अशा पद्धतीची रिक्त जागांची आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. सँक्शन पोस्ट ज्या आहेत MPW mail या पदासाठीच्या या कॅटरीमध्ये 299 पोस्ट, आउट ऑफ which 149 post ज्या आहेत या करंटली फिल्ड आहेत, 150 पोस्ट या सध्या यामध्ये वॅकेंट म्हणजे राखीव आहेत, म्हणजे रिकाम्या आहेत, या रिक्त जागा आहेत आणि या भरल्या जाणार आहेत. 2026मध्ये जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया राबवली जाईल आणि त्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत अशा पद्धतीची जी आकडेवारी आहे ही काढण्यासाठी आपण RTI file करत आहोत. हा पहिला RTI जो आहे जिल्हा परिषद गडचिरोली, कारण सगळ्यात जास्त जागा 150 जागा रिक्त होत्या, तर याबाबतची आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. बाकी जिल्ह्याअंतर्गत सुद्धा आपण MPW आरोग्यसेवक पुरुष असतील, महिला, त्याचबरोबर 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी आहे, त्याचबरोबर इतर संवर्गांची पदांच्या रिक्त जागांची आकडेवारी ही आपण काढणार आहोत प्रत्येक जिल्हा अंतर्गत. लवकरच डिटेलमध्ये जिल्हानिहाय आकडेवारी आपण काढणार आहोत आणि ह्या आकडेवारी उपलब्ध झाल्यानुसार डिटेलमध्ये जो व्हिडिओ आहे आपण घेणार आहोत. 2026 साठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. जिल्हा परिषद सरळ सेवा भरती प्रक्रिया मिशन 2026साठी आपण या अपडेट देणार आहोत. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.